खोतवाडीतील घन कचऱ्याचा प्रश्नी शासकीय पातळीवर निर्णय घेऊन जागा उपलब्ध करून देऊ, राहुल आवाडे यांचं प्रतिपादन. खोतवाडी ग्रामपंचायतीच्या दुसऱ्या मजल्याचे बांधकाम शुभारंभ. खोतवाडी तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीचा दुसरा मजला बांधकाम शुभारंभ शनिवारी दुपारी पार पडला. माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून 19 लाख रुपयांचा उपलब्ध निधीतून खोतवाडी ग्रामपंचायतचा दुसरा मजला बांधकामाचा शुभारंभ खोतवाडी येथे शनिवारी सकाळी डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी बोलताना राहुल आवाडे म्हणाले की खोतवाडी गावाचा कचरा टाकायचा कुठं हा मोठा प्रश्न पडलाय. याबाबत कलेक्टर यांना भेटून शासकीय पातळीवर निर्णय घेऊन खोतवाडीसाठी जागा उपलब्ध करून देऊ असं सांगितलं. भागाच्या सर्वांगीण विकासासाठी शासकीय निधीची कमतरता भासणार नाही, तसेच शासकीय निधी कमी पडू देणार नाही. त्यामुळे प्रत्येक गल्लीबोळातील विकास कामं 100% पूर्ण करून गावचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही असं सांगितलं. Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture Governor काउन्सिलच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर राहुल आवाडे यांचा खोतवाडी ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी खोतवाडीचे सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच गजानन नलगे, माजी जिल्हा परिषद प्रसाद खोबरे, अमर खोत, करण खोत, ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र पोटे, उत्तम सासने, मधु माधुरी सुतार, सारिका माने, राहुल कांबळे, सुजाता स्वामी, रियाज चिकोडे, देवकी शिंदे, माजी उपसरपंच चंद्रकांत खोत, बाबू चोपडे, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद माने, पुंडलिक शिंदे, ग्रामविकास अधिकारी वीरकर, वैभव पवार, माजी सरपंच संजय चोपडे, कॉन्ट्रॅक्टर नितीन भागवत, लिपिक नाना कांबळे, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह खोतवाडी तारदाळ गावातील प्रतिष्ठित मान्यवर नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, खोतवाडी.
निर्णय आपल्या तुमचा कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ जो आहे आणि त्या तारदाळ खोतवाडी याच्यामध्ये फार मोठा प्रश्न या कचरा व्यवस्थाना. तुमची घंटागाडी येणार आहे, पण घंटागाडीतनं गोळा केलेला कचरा टाकायचा कुठं हा फार मोठा प्रश्न त्या ठिकाणी असल्यामुळं ह्याच्यावरती धोरणात्मक निर्णय कलेक्टर ऑफिस आणि शासकीय पातळीवरती निर्णय घेऊन आम्ही चांगल्या पद्धतीचा ती जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. चांगलं काम करायचं आम्ही या ठिकाणी ध्येय आवाडे साहेबांचा आहे. इथं कंपाऊंड वॉल सुद्धा आपण जो आता सुरक्षता भिंत ती केली आहे त्याला 5 लाख रुपयाचा निधी सुद्धा आपण आवाडे साहेबांच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी लावलाय.